सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एक खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण वसई येथील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप सुंदर असा अनुभव बघणार आहोत. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येक स्वामी भक्ताच्या अंगावरती शहारे उभे राहणार आहे. चला तर मग वेळ न लावता या ताईंच्या शब्दात आपण या अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, आयुष्यातील दुःख हे कधीही संपत नसते. आज मी माझा अनुभव लिहिताना अक्षरशः हृदय माझं भरून येत आहे, प्रत्येक क्षण आठवत आहे. पण माझं एकच उद्देश आहे, माझा अनुभव शेअर केल्याने एखाद्या भक्ताला लढण्याची जर ताकद मिळाली तर माझ्यासाठी ते खूप आहे. स्वामी भक्तांनो, मी, माझी आई, बहीण, वडील, भाऊ असं आमचं छोटंसं कुटुंब. आज मी माझ्या जीवनातील सर्वात मोठा प्रसंग तुमच्यासोबत शेअर करत आहे. आमचं खूप आनंदी कुटुंब होतं, सर्व काही व्यवस्थित चालू होतं, कुठेच काही कमी नव्हती. त्याच वेळेस म्हणतात ना, दुःख जर यायचं असेल तर ते कुठल्याही रूपात येतं आणि आपल्या आयुष्यामध्ये त्याचा प्रवेश करत असतं. असंच काही माझ्या बाबतीत देखील घडलं. अचानक काय झालं की माझे डोके हे खूप दुखू लागले. इतके डोकं दुखत होतं ना की अक्षरशः मला काहीच कळत नसायचं. उभे राहिले की चक्कर आल्यासारखं व्हायचं. आम्ही गावातील डॉक्टरांकडे बघितलं. तिथे गेल्यानंतर त्यांनी गोळ्या औषध दिले, पण कधीही मला फरक पडलाच नाही त्याचा. 2-3 दिवस असेच उलटले. माझा त्रास आणखी वाढतच चालला होता. मग गावातील डॉक्टरांनी सजेस्ट केलं की तुम्ही तिला तालुक्याच्या ठिकाणी चांगल्या हॉस्पिटलला घेऊन जा. मग आम्ही, माझे वडील, मी, माझी बहीण, आम्ही तिघंजणं वसई येथे गेलो. तिथे हॉस्पिटलमध्ये मला त्यांनी ॲडमिट करून घेतलं, कारण ते म्हटले की हिचा BP खूप वाढलेला आहे, त्यामुळे हिला हा त्रास होत आहे, हिचा BP normal व्हायला पाहिजे, त्यामुळे ॲडमिट केलं. आता काय करायचं, पण विलाज होत नव्हता. माझे हे इलाज निदान होतच नव्हतं की माझं BP कमीच होत नव्हता, नेमकी काय प्रॉब्लेम आहे हे कळतच नव्हतं. मग डॉक्टरांनी सर्व केलं. चेकअप केल्यानंतर डॉक्टरांनी मुंबईला जाण्याची सल्ला दिला. मुंबईला तुम्ही मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जा असं ते म्हटले. मग आम्ही मुंबईला आलो. मुंबईला आल्यानंतर तिथे माझे सर्व काही रिपोर्ट्स केले. रिपोर्ट्स केल्यानंतर कळालं की जिथे आपली किडनी आहे त्या किडनीच्या ठिकाणी जी नस आहे ती दबली गेलेली आहे, त्यामुळे हा त्रास होत आहे असं त्यांनी सांगितलं. मग याचं ऑपरेशन तातडीने करावे लागेल असं डॉक्टर बोलले. तर मग घरच्यांनी सर्वांनी निर्णय घेतला की ऑपरेशन करायचं. पैसे नव्हते, पण सर्वत्र पाहुण्यांकडे गोळा करून पैसे जमा केले आणि ऑपरेशन करायचं ठरवलं. ऑपरेशनसाठी मला आतमध्ये नेण्यात गेलं. ऑपरेशन जेव्हा करायचं त्यावेळेस जेव्हा बघितलं डॉक्टरांनी, त्यावेळेस कळालं की जे जिथं ती ही नस दबली होती तिथे ती तिरकी झालेली होती. जर ती नस कटण्याची, दुसरी नस कटण्याची खूप चान्सेस होते. त्यामुळे डॉक्टर म्हटले की ऑपरेशन कॅन्सल करावं लागणार आहे, ऑपरेशन होऊ शकत नाही, ऑपरेशन केलं तर पेशंट जागेवरती जाईल असं डॉक्टर म्हटले. आणि माझं ऑपरेशन तेथेच रद्द झालं. ऑपरेशन रद्द झालं. आता काय करायचं, खूप मोठा प्रश्न होता. डॉक्टर म्हटले की तुम्हाला 3 वर्षाचे आम्ही औषधं देऊ शकतो, यानंतर तुम्ही तुमचं सर्व काही देवावरती आहे, देवाची जर इच्छा असेल तर तुम्ही जगू शकता, नाहीतर गेल्या म्हणूनच समजा, असं डॉक्टरांनी पूर्णपणे घरच्यांना सांगितलं. त्यावेळेस मग मला घरी घेऊन आले. घरी आणल्यानंतर मला कोणी सांगत नव्हतं, पण मला माहीत होतं की असं आहे म्हणून. त्यानंतर थोडे दिवस असे गेले. त्यानंतर माझा त्रास हा वाढत होता. मी गोळी नाही घेतली तर मला प्रचंड त्रास व्हायचा. अक्षरशः एक एक वेळेस मला 15 ते 20 गोळ्या ही घ्यावा लागायच्या. खूप कंटाळा आला होता गोळ्या घेण्याच्या. त्याच वेळेस काय झालं ना की माझ्या आईची एक मैत्रीण आहे, ती स्वामींची खूप निस्सीम भक्त आहे, स्वामींची सेवा करते. आईने तिला आमचा प्रश्न सांगितला. त्यावेळेस ती म्हटली, अगं तू काय वेडी आहेस, एवढ्या दिवसाचं मला सांगायचं ना, असं काय करते, आपण दिंडोरीला गेलो असतो, गुरुमाऊलींकडे जाऊन आपण सेवा घेतली असती, आपण आत्ताही जाऊ शकतो, असं ते म्हटले. आणि मग आम्ही म्हटलं ठीक आहे. माझी आई, मी, माझी बहीण आणि त्या मावशी असे आम्ही गाडी करून दिंडोरी येथे रवाना झालो. दिंडोरी येथे गेलो, तिथे नाईट सेवा वगैरे केली. माझा पूर्ण सविस्तर प्रश्न मी कागदावरती लिहून दिला. लिहून दिल्यानंतर सेवेकरांनी म्हटले, उद्या सकाळी गुरुमाऊली तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतील. मग सर्व काही सांगितलं आणि डॉक्टरांनी हे पण सांगितलं होतं की हिचं लग्न वगैरे काही करू नका. मग गुरुमाऊलींकडे कागद दिला. गुरुमाऊली म्हटले की ठीक आहे, त्यांनी सेवा दिली. मग सेवा घेऊन आम्ही घरी आलो. सेवा मग चालू झाली. मी पूर्णपणे बेडवरतीच होते, म्हणजे कंटिन्यू बेडवरतीच असायची, कारण मी काही करायला गेले ती मला लगेच चक्कर यायचे आणि प्रचंड त्रास व्हायचा, हातपाय थरथर कापायचे. आणि मग सेवा करायला मी सुरुवात केली. सेवा करायला माझ्यामध्ये ताकद नव्हती, अक्षरशः मला बसवतही नव्हतं. पण सेवा करायच्या अगोदरच स्वामी विनंती करायची की स्वामी, जी काही सेवा दिलेली आहे ती तुम्हीच माझ्याकडून करून घ्या, असं म्हणायची. मग उठून ताकद यायची काय माहीत. आणि सेवा सुरू झाली. सेवेचे 21 दिवस पालटले. 21 दिवसानंतर तब्येतीत थोडासा बदल वाटू लागला. असं अंगामध्ये काहीतरी शक्ती आल्यासारखं वाटत होतं आणि जो काही अगोदर त्रास व्हायचा आधी तो त्रास फार कमी झाले होता. त्यानंतर थोडंसं बरं वाटलं. बरे वाटल्यानंतर मला अक्षरशः गोळ्या घ्यायचं इतका कंटाळा आला होता, असं वाटायचं की कधी गोळी बंद होणार. मी आईला म्हटलं आपण पुन्हा एकदा माऊलीकडे जाऊया. 6 महिन्याचा कालावधी झाला होता, तब्येतीत थोडासा आराम पडला होता. मला हे जाणवत होतं, स्वामींवर श्रद्धाभाव आता बसले होता.
म्हटलं पुन्हा एकदा आपण जाऊया, बघूया. त्यानंतर मग आम्ही पुन्हा तिथे गेलो. मी गेल्यानंतर माऊलींकडे गेले आणि माऊलींना म्हटलं, माऊली माझ्या गोळ्या ह्या कधी बंद होणार आहे, मला खूप कंटाळा आला आहे. माऊली त्यावेळेस बोलले, तुला कोणी गोळ्या घ्यायच्या सांगितल्या, आजपासून पूर्णपणे गोळ्या बंद कर, तुला काही एक झालेलं नाही असं बोलले. आणि मग मी घरी आल्यानंतर तसंच केलं आणि माऊलींनी मला काढा घेण्यासाठी सांगितलं होतं. जे औषध आहे ते औषध घेतलं आणि आयुर्वेदिक ट्रीटमेंट सुरू झाली. आणि त्यानंतर मी काढा वगैरे घेऊ लागले, गोळ्या पूर्णपणे बंद केल्या. माझ्या प्रकृतीत पूर्णपणे सुधार झाला. मी पूर्ण पहिल्यासारखी पुन्हा व्यवस्थित झाली होती. आता दवाखान्याची मी पुन्हा पायरी चढलीच नाही, हॉस्पिटलला कधीच गेले नाही. आता माझ्या आईवडिलांना पूर्णपणे टेन्शन गेलं होतं, पण डॉक्टरांनी सांगितलं की हिचं लग्न करू नका. ही खूप मोठा प्रश्न आईवडिलांपुढे होता आणि माझ्यासमोर देखील होता. त्यानंतर मग मी काय केलं, म्हटलं आपण माऊलींना विचारून बघूया. माऊली जर म्हटल्या की लग्न करा तर आपण करू लग्न, नाही म्हटलं तर नाही करायचं. आम्ही पुन्हा एकदा दिंडोरी येथे गेलो. पूर्णपणे विचारलं की लग्न, माऊली म्हणे काही काळजी करू नका, लग्न करा, सर्व काही व्यवस्थित होणार आहे असं माऊली म्हटले. आणि मग माझे लग्न झाले, लग्न केले, चांगला मुलगाही मिळाला. आम्ही त्यांना काही एक सांगितलं नव्हतं, कारण माऊलीवरती विश्वास होता, स्वामी सर्व काही बघून घेती. स्वामी म्हटले होते की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तू फक्त जा, पुढे जा. कारण मला आदली लग्नाच्या अगोदरच स्वामींचं स्वप्न पडलं होतं. मला खूप टेन्शन वाटायचं की माऊलीने तर सांगितलं, पण मनात कुठेतरी यायचं की जर मला लग्न झाल्यानंतर काही झालं तर माझ्यामुळे दुसऱ्याचं आयुष्य नको हे व्हायला, म्हणून मला खूप टेन्शन यायचं. त्यावेळेस रात्री स्वप्न पडलं की स्वामी स्वप्नात आले. स्वामी म्हटले तू पुढे जा, काही होणार नाही, आम्ही तुझ्या पाठीशी आहे. त्यावेळेस एक धीर वाटला होता. त्यामुळे मग मी लग्न केलं. लग्न झालं, सुखी संसाराला सुरुवात झाली. खूप छान दिवस आमचे चालू होते. त्या लग्नाला 6 महिने पलटून गेली. त्यानंतर मला प्रेग्नेन्सी राहिली. प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर प्रेग्नेन्सी माझा 6वा मंथ हा चालू होता. 6व्या मंथमध्ये मला बीपीचा पुन्हा त्रास होऊ लागला. डॉक्टर म्हटले की तुम्हाला हे बाळ लगेच हे करावं लागेल, नाहीतर आईच्या जीवाला धोका आहे, कारण आईचा बीपी हा खूप वाढत आहे. त्यावेळी असं सांगितल्यानंतर खूप टेन्शन आलं. आता काय करायचं, खूप मोठा प्रश्न उभा राहिला. आम्ही आता म्हटलं, मग माऊलीने तिकडे आम्ही कॉल केला, सेवेकऱ्यांना सांगितलं की अशी परिस्थिती आहे. मग त्यांनी माऊलीला विचारून सांगितलं. माऊली म्हटले आई आणि बाळ दोन्ही व्यवस्थित राहणार आहे, नॉर्मल डिलिव्हरी होणार आहे, काळजी करू नका. आता पुन्हा माऊलीने खूप धीराचे शब्द सांगितले होते, खूप आधार मिळाला होता की माऊलीने सांगितले म्हणजे स्वामींनीच सांगितलं, आता सर्व काही व्यवस्थित होणार. मग मी डॉक्टरवरती विश्वास ठेवलाच नाही, म्हटलं डॉक्टर काही सांगतात, काही करायचं नाही. मग मी 9 महिने तशीच थांबली. 9 महिन्यानंतर मला खूप त्रास, म्हणजे असं खूप त्रास व्हायचा, अक्षरशः बसवत देखील नव्हतं. मग मी पुन्हा आईला म्हटलं की मला एकदा दिंडोरी येथे जायचं आहे, काही करून मला घेऊन चला. मग आम्ही स्पेशल गाडी केली आणि दिंडोरी येथे गेलो. तिथे गेल्यानंतर पुन्हा माझा तोच प्रश्न माऊलींकडे होता. माऊली त्यावेळेस खूप रागावल्या, म्हणे की तू किती वेळेस हाच प्रश्न माझ्याकडे घेऊन येत आहे, म्हणे एकदा तुला सांगितलं ना, बाळ आणि तू दोघीही पण व्यवस्थित राहणार आहे, तुझी नॉर्मल डिलेवरी होणार आहे, मग का सारखा सारखा तोच प्रश्न आम्हाला विचारते, अशा माऊली खूप रागात म्हटल्या. आणि कुठले डॉक्टर तुझी डिलिव्हरी करत नाही बघू, जर कोणत्या डॉक्टरनी केली नाही तर स्वतः मी तुझी डिलिव्हरी करायला येतो, असे माऊली छाती ठोकून सर्व ते जमलेल्या सेवेकऱ्यांसमोर असे रागामध्ये माझ्याशी बोलले. त्यावेळेस खूप थरकाप माझा झाला की प्रचंड स्वामी रागामध्ये आले आहेत म्हणून आम्ही त्यावेळेस घरी आलो. घरी आल्यानंतर माझे 9वा महिना कंप्लीट होत आला आणि माझे दुखायला लागले. दुखायला लागल्यानंतर हॉस्पिटलला गेलो. हॉस्पिटलला गेल्यानंतर म्हटले की इतका वेळ तुम्ही का केला, बाळाचे ठोके हे खूप कमी होऊ लागले आहे, हे आपल्याला लगेच सेक्शनला घ्यावं लागेल. आईचा जप चालू होता, माऊलींचा धावा चालू होता. माऊली तुमचा शब्द खोटा कसा होऊ शकतो. तेवढ्यातच काय झालं की एक प्रचंड अशी उंच पांढरे कपडे घातलेली व्यक्ती आली आणि म्हणे की हे पेशंट माझं आहे, मी याचं बघतो असं म्हटले. मग ते मोठे डॉक्टर आहे असं सर्वजण म्हणत होते आणि ते गेले. आतमध्ये गेल्यानंतर सर्व परिस्थिती बघितली आणि ते म्हटले की नॉर्मल डिलेवरी होण्याचे 90% चान्सेस आहे, त्यामुळे सेक्शन करायची गरज नाही. आणि लगेच मला नॉर्मल डिलेवरीसाठी घेतलं आणि माझी डिलेवरी झाली. मला छान अशी मुलगी झाली, सर्व काही व्यवस्थित झालं आणि हे फक्त शक्य स्वामींनीच केलं. अशक्य ही शक्य गोष्ट होती, पण माझ्या जीवनात सर्व काही शक्य स्वामी सेवेने, स्वामींनी आणि गुरुमाऊलींनी. गुरुमाऊली दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात स्वामी महाराज आहे, हे प्रत्यक्षात मला अनुभवलं आहे. त्या दिवसापासून खऱ्या अर्थाने मी स्वामींच्या खूप जवळ गेले. माझ्या आयुष्यातील सर्व दुःख स्वामींनी हरले. मला खूप गोंड छान मुलगी दिली आहे. ही मुलगी माझ्या जीवनातील सर्वात मोठी संपत्ती आहे. यानंतर मला काहीही नको, सर्व काही व्यवस्थित आहे. फक्त स्वामींची सेवा माझ्याकडून घडली जावो एवढीच स्वामींच्या चरणी आता प्रार्थना आहे. असा मला आलेला हा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.